ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उद्धव ठाकरेंची सकाळी 11 वाजता पत्रकार परिषद. ठाकरे संसद भवनातील पक्ष कार्यालयाला भेट देणार. रात्री इंडिया आघाडीच्या बैठकीलाही हजेरी लावणार. जनतेच्या मुद्द्यावरून सरकारला सळो की पळो करून सोडा, राऊतांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्धव ठाकरेंचे खासदारांना आदेश. दिल्लीत पंतप्रधान मोदींसोबत उपमुख्यमंत्री शिंदेंची सहकुटुंब भेट. शिंदेंची पंतप्रधान मोदींसोबत अर्धा तास स्वतंत्र चर्चा. मोदी आणि शिंदेंमध्ये राजकीय चर्चा झाल्याची माहिती, सूत्रांची माहिती. महायुतीतील वाद अमित शहांच्या दरबारी. वादग्रस्त मंत्र्यांबाबत शिंदे आणि शहांमध्ये 25 मिनिटं बंद दाराआड चर्चा. महायुतीची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न, शिंदेंची भावना. तर शहा लवकरच घटक पक्षांशी चर्चा करणार, सूत्रांची माहिती. दिल्लीत खासदार सुनील तटकरे आणि उपमुख्यमंत्री शिंदेंची भेट. मतदारसंघातील प्रश्नांसंदर्भात चर्चा झाल्याची तटकरेंची माहिती. रायगड पालकमंत्री पदाच्या तिढ्यावर बोलण्यास मात्र नकार. कमी बोला, वादग्रस्त वक्तव्य टाळा, विरोधकांच्या टीकेला दरवेळी उत्तर देण्याची गरज नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना मंत्र्यांना सूचना. बीड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नवीन इमारतीची अजित पवारांकडून पाहणी. चुकीची कामं खपवून घेतली जाणार नाहीत, अजित पवारांनी भरला दम. कामात सुधारणा करण्याच्या अजित पवारांच्या सूचना. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आकाच्या दुसऱ्या मुलाचा संबंध, आमदार सुरेश धस यांचा वाल्मिक कराडचा दुसरा मुलगा श्री कराडवर आरोप. तर अजित पवार आज महादेव मुंडेंच्या कुटुंबियांची भेट घेण्याची शक्यता. पुणे पालिका आयुक्तांच्या बंगल्यातून चोरी झाल्याप्रकरणी पुणे महानगरपालिकेत मनसैनिकांचा राडा. मनसे आंदोलनाच्या निषेधार्थ आज मनपा आयुक्तालयात काम बंद आंदोलन. मनसे नेत्यांनी आयुक्तांना धमकावल्याचा आरोप. मुंबई उच्च न्यायालयात आज कबूतरखान्याशी संबंधित रिट याचिकेवर सुनावणी. सकाळी 10:30 वाजता सुनावणी पार पडणार. माधुरी हत्तीणी संदर्भातील न्यायालयीन लढ्यासाठी मठ, राज्य सरकार आणि वकिलांची आज मुंबईत बैठक. पुनर्विचार याचिका दाखल करण्यासंदर्भात बैठकीचं आयोजन.
गोवा इथे राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं राष्ट्रीय अधिवेशन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अधिवेशनाला संबोधित करणार. महाराष्ट्रातील ओबीसी नेते अधिवेशनाला उपस्थित राहणार. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर एकूण 50% टॅरिफ लावला. भारतावर 25% अतिरिक्त टॅरिफ लावण्याच्या अध्यादेशावर ट्रम्प यांची स्वाक्षरी. रशियाकडून तेल खरेदीला ट्रम्प यांचा आक्षेप. अमेरिकेनं लादलेला टॅरिफ चुकीचा. 140 कोटी भारतीयांच्या गरजांसाठी रशियाकडून तेलाची आयात. भारताचं हित जोपासण्यासाठी पावलं उचलणार, सरकारचं उत्तर. ट्रम्प यांनी 50% टॅरिफ लावणं हे आर्थिक ब्लॅकमेलिंग. पंतप्रधान मोदी यांनी त्यांच्या कमकुवतपणामुळे भारतीय जनतेच्या हिताला बाधा येऊ देऊ नये, राहुल गांधी यांची प्रतिक्रिया. खालिद का शिवाजी सिनेमाचं पुनर्परीक्षण करा, राज्य सरकारचं केंद्राला पत्र. तर प्रदर्शन थांबवण्यासाठी सूचना आलेली नाही, दिग्दर्शक राज मोरे यांची प्रतिक्रिया. मराठीसह सर्वच माध्यमांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत गाणं बंधनकारक. निर्णयाची अंमलबजावणी न करणाऱ्या शाळांवर कारवाईचा शिक्षण मंत्र्यांचा इशारा. यवतच्या पोलीस ठाण्यात ग्रामस्थांच्या उपस्थितीत शांतता बैठकीचं आयोजन. यवतमध्ये सकाळी 6 ते 11 दरम्यान जमावबंदीत शिथिलता. महानगरपालिका निवडणुका 2026 मध्ये होणार, तर नगरपालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका नोव्हेंबर नंतर होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. सोन्याच्या दरात 2 दिवसात 800 रुपयांची.